तर मिळतो बरं का, नाहीतर आपलं वाजवू की नको, वाजवू की नको अशी आमची टाळी, खाटकन टाळीचा आवाज यावा, रिलॅक्स व्हावं, जीवनातलं सगळं टेन्शन बाजूला करावं. खरं सांगते, कुठल्याही वर्कशॉपला जायची गरज नाही. तुमचं माझं हित याच मार्गात आहे. हे अखंड ओरडून कळवळ्याने सांगितलं ना हो, आपुलिया हिता जो असे जागता. सध्या जागृत अवस्था नाहीये. तुम्ही म्हणाल ताई आता 2 तास होत आले, आम्ही जागेच आहे, आम्ही कुठं झोपलोय? अहो, देहाच्या झोपेबद्दल संतांनी सांगितलंच नाही. आमच्या मनाला गेल्या अनेक वर्षांपासून, शेकडो काळापासून जी मनाला आलेली मरगळ आहे ना, ती वेळोवेळी संतांनी, सत्पुरुषांनी दूर करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तर अधिष्ठान ठेवलं होतं जगदंबेचं, अधिष्ठान ठेवलं शंभू महादेवाचं. छत्रपतींनी सुद्धा आई जगदंबेची करुणा भाकली. शंभू महादेवाला सांगितलं, रक्ताचा अभिषेक केला ना त्याच्या पिंडीवरती, त्यावेळी त्याला सांगितलं आम्ही जागृततेने काम करतो आहोत, हे भगवंता, हे शंभू महादेवा, आता हा रक्ताचा पहिला आणि शेवटचा अभिषेक आमच्या रक्ताचा, इथून पुढे शत्रूचं रक्त तुझ्यावर सांडेल. आणि भगवंताकडे प्रार्थना केली होती. जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले वलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनाद बड्डमड्डमय चकार चंड तांडवं तनोतु नः शिवः शिवम्. जटाकटाः जटाकटाः संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि गगन गगन गज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुरस्फुरद्दिगंत संतती प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणे निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगंबरे मनोविनोद मेतु वस्तु हि. हर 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 ज्ञानेश्वरा.